netravlogमध्ये आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण ज्वारी याचे फायदे पाहणार आहोत. आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आज आपण ज्वारीचे फायदे पाहणार आहोत. पारंपरिकपणे ज्वारीचा वापर त्याच्या दाहक विरोधी आणि अँटीऑक्सिडंट फायद्यासाठी केला जातो. तसेच पचनास मदत करते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. वजन कमी करण्याच्या आहारात ज्वारीचा समावेश करता येईल का? निश्चितपणे. ज्वारीमधील उच्च फायबर सामग्री आपल्याला जास्त काळ पोट भरून ठेवते, जास्त खाणे कमी करून वजन व्यवस्थापनास मदत करते. ज्वारी jawar क्रॉप हे पीक कोकण वगळता राज्यात सर्वत्र घेतले जाते. विशेषतः मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात काही जिल्ह्यांमध्ये ज्वारीचे लागवड क्षेत्र जास्त आहे. सोलापूर जिल्ह्याला ज्वारीचे कोठार म्हणून ओळखले जाते. ज्वारी जास्त ग्लुटेनयुक्त आहे, भरपूर फायबर आहे आणि त्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे. गव्हाचा आटा अधिक प्रथिने आणि जीवनसत्वे आणि खनिजांची विस्तृत श्रेणी देते. शेवटी निवड आहाराच्या गरजा आणि प्राधान्यांवर अवलंबून आहे. गव्हासाठी ज्वारी हा उत्तम पर्याय आहे. ज्वारी खाण्याने खूप फायदे होतात. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी आहारामध्ये ज्वारीचा भरपूर प्रमाणात समावेश करायचा. भाकरी खाऊ शकता तुम्ही, त्याचे वेगवेगळे पदार्थ आहेत ते खाऊ शकता. त्यामध्ये जास्त फायबर असल्यामुळे ज्वारी ही पचायला खूप हलकी आहे. ज्वारी काही काही ठिकाणी ज्वारी खाल्ली जात नाही, तिथे फक्त गव्हाचाच वापर केला जातो, पण काही ठिकाणी जास्त प्रमाणात ज्वारी खाल्ली जाते. धन्यवाद माझा व्लॉग पाहिल्याबद्दल.